आप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या उद्याच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की अर्जुन आप्पीला सोडून हॉलमध्ये येतो. तेव्हा रुपाली म्हणते की भाऊजी, तुम्हाला एवढं सगळं होऊनसुद्धा इथेच थांबायचं आहे का? तुम्ही येणार नाहीत का? आप्पीसुद्धा त्याच्या मागोमाग येते आणि रुपाली म्हणते की वा आप्पे, खूप चांगलं केलंस. तुला माहीत होतं या माणसांसोबत आम्ही राहणार नाही, तरीसुद्धा तू यांना मुद्दामून बोलवलंस ना? तुला असं वाटत होतं आम्ही इथे राहू नये तर तू आम्हाला सांगायचंस ना, पण हे असं करायची काय गरज होती? कशाला बोलवून घेतलंस तू यांना? यावर आप्पी म्हणते की अहो, पण मी का बोलवेन त्यांना? त्यानंतर रुपाली म्हणते की वा, आता हिचं हे नवीन नाटक, स्वतः बोलवायचं आणि परत म्हणायचं मी का बोलू, म्हणजे आम्हाला काही झटके येतात? आता तिथे तेवढ्यात स्वप्नील आणि दिप्या येतो. स्वप्नील सरकारांना बघून म्हणतो की हे इथे काय करतायत? रुपाली म्हणते की बघा तुमच्या लाडक्या अपर्णाचे प्रताप, आपण इथे असताना तिने सरकारांना बोलवलं. त्यानंतर स्वप्नील म्हणतो की काय अपर्णा हे, मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. मी तुला काय बोललेलं तुला माहीत होतं, हे माणसं इथं असतील तर आम्ही सुखाने जगू शकत नाही. आप्पी म्हणते की अहो दादा, पण तुम्ही आधी ऐकून तरी घ्या. त्यानंतर स्वप्नील म्हणतो की आत्ता कुठे अमोलसोबत आम्ही 4 दिवस सुखाचे जगत होतो की परत ते विरजण आलंच. रुपाली म्हणते की हो, हिला आपला आनंद बघवतो कुठे, ह्या आधीसुद्धा तिने आपला आनंद हिसकावून घेतला आणि आत्ताही ती तेच करते, या वेगळं ही काय करणार आहे? त्यानंतर अर्जुन म्हणतो की प्लीज तू यांना इथून जायला सांग, या घरात एकतर हे राहतील नाही तर आम्ही राहू. सरकार तिथून जायला निघतात. सरकार म्हणतात की रुक्मिणी चल, आपण इथे यांना त्रास देऊन इथे राहू शकत नाही. त्यानंतर ते त्यांचे सामान उचलतात आणि बाहेर यायला लागतात. बाहेर गेल्यानंतर अमोल घरात अर्जुनसमोर म्हणतो की बाबा, पण ते आपल्यासोबत का राहू शकत नाहीत? त्यावर अर्जुन म्हणतो की बाळा, तुला माहीत झालं ना त्यांनी आपल्यासोबत काय केलं होतं? अमोल म्हणतो की बाबा, पण ते झालं ना, मला खरंच त्यांच्यासोबत एकत्र राहायचं होतं, तुम्ही का समजून घेत नाही? त्यानंतर कदम म्हणतात की बाळा, तू समजून घे अमोल. अमोल म्हणतो की बाबा, तुम्ही तरी कमीत कमी समजून घ्या ना, का त्यांना तुम्ही माफ करत नाही आहात? मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी एकत्र राहावं. कदम म्हणतात की अमोल बाळा, ते शक्य नाही आहे. अमोल म्हणतो का शक्य नाही आहे? मला लहानपणापासून कोणाच्याच एकत्र फॅमिली का भेटत नाही आहे? हे म्हणून आप्पी म्हणते की अर्जुन, तू अमोलचा तरी विचार करायला हवा होतास. त्याला नेहमी वाटतं की आपण सगळ्यांनी एकत्र राहावं, पण आपण एकत्र राहत नाही. त्यावर अर्जुन म्हणतो की आप्पे, तू आता शांत बस, काय गरज होती का तुला बोलवायची? यावर अमोल म्हणतो की, त्यावर दिप्या म्हणतो की अहो तिनं नाही बोलवलं म्हणती तर तुम्ही तिला का म्हणताय बोलवलं बोलवलं? तिनं बोलवलं असतं तर तिनं मी बोलवलं नाही असं म्हणली असती का? दीदीला खोटं बोलायची सवय नाही. त्यानंतर बापू अर्जुनला समजवतात आणि म्हणतात की हे बघा, जो काही प्रकार घडला खरं तर तो मलासुद्धा आवडलेला नाही आहे, पण इथे अमोलसाठी आपण परत एकदा विचार करायला काहीच हरकत नाही. अर्जुन अमोलचं रडगाणं ऐकून सरकारांना घरात आणण्यासाठी तयार होतो आणि आप्पीला म्हणतो की आप्पे जा सरकारांना थांबव आणि त्यांना परत माघारी घेऊन ये. कदम म्हणतात की अर्जा तू काय बोलतोयस तुला कळतंय का? रुपालीचं हे बघून होश उडतात आणि म्हणते की भाऊजी तुम्ही शुद्धीवर आहात ना, विसरलं का तुम्ही त्या माणसाने काय केलं ते? स्वप्नील म्हणतो की या घरात एकतर ते राहतील नाहीतर आम्ही राहू, असं म्हणून रुपाली, कदम आणि स्वप्नील आतमध्ये निघून जातात आणि कदम म्हणतात चला आपल्या बॅगा भरा, आपण इथं राहू शकत नाही. इकडे सरकार आणि रुक्मिणी एकमेकांशी बोलत असतात. तेव्हा सरकार रुक्मिणीला म्हणतात की खूप वर्षांनी मला असं वाटलं की आता आम्ही एकत्र राहू, पण माझ्या भूतकाळातल्या चुका काही माझ्या पाठ सोडत नाहीत. रुक्मिणी म्हणते की हो, मला सुद्धा नातवासोबत खरंच खूप हौस होती हो खेळायची, पण काय करणार, अर्जुन आपल्याला माफ करू शकत नाही. म्हणा ते पोरगं तरी कुठल्या तोंडानं माफ करल, त्याच्या आईबाबत आपण एवढी मोठी चूक जी केली. तेवढ्यात आप्पी त्याच्या मागून येते आणि म्हणते की सरकार आई चला ना आपल्या घरी. सरकार म्हणतात की अगं आप्पे काय बोलतेस तू, अर्जुनने तर आपल्याला घरात सुद्धा घ्यायचं नाही असं सांगितलंय आणि मला त्याच्या आनंदावर विरजण घालायचं नाही आहे, तुम्ही आपलं सगळे सुखात राहा, आम्ही येत नाही. त्यावर आप्पी म्हणते की अहो सरकार तुम्हाला अर्जुनने घरात राहायला बोलवलंय, अर्जुनसाठी तरी चला. सरकार म्हणतात की काय बोलतेस तू आप्पे? आप्पी म्हणते की हो आता आपण सगळ्यांनी एकत्र राहायचं आहे. सरकार म्हणतात की पण अर्जुन एकत्र राहण्यासाठी तयार कसा झाला? त्यावर आप्पी म्हणते की अहो अमोलनी त्याला एकत्र राहण्यासाठी तयार केले, तुम्ही चला तर खरं, तो तुमची वाट बघतोय, तो खूप खुश झालाय जेव्हापासून त्यांना कळलंय की तुम्ही सुद्धा एकत्र राहायला येत आहेत. असं म्हणल्यानंतर रुक्मिणी आणि सरकार खुश होऊन घरात जातात. घरात आल्यानंतर त्यांना बघून अजूनच डोक्याचा ताप संतापतो आणि अजून भांडणं होतात. त्यानंतर अर्जुन कदमांना म्हणतो की कदम मी हे सगळं अमोलसाठी केलं आहे, मला आशा आहे की तुम्ही सुद्धा समजून घेचाल. कदम म्हणतात की नाही अर्जुन, ही गोष्ट तेवढी मी समजून नाही घेऊ शकत, असं म्हणून तो तिथून निघून जातो. सरकार आणि रुक्मिणी परत आप्पीशी बोलतात की हे बघ आप्पे, आम्ही इथून जातो, खरंच अर्जुन तयार झाला पण कदम काही तयार नाही झाले. त्यानंतर कदम म्हणतात की हो, ह्या हंबीरला आम्ही कधीच माफ करणार नाही, मी इथून गेलेलाच बरं, असं म्हणून ते तिथून जायला लागतात. इकडे अर्जुन कदमांना तयार करतो थांबवण्यासाठी. आप्पी अर्जुनला म्हणते की अर्जुन आता तू अमोलसाठी एवढं सरकारांना घरात घ्यायला तयार झालायस तर बाबांनासुद्धा समजावून सांग ना. अर्जुन म्हणतो, आप्पे अमोलसाठी समजावणं माझं काम होतं, पण कदमांना मी कुठल्या तोंडाने समजवू गं? म्हणून ती तिथून निघून जाते. आणि इकडे कदम बा आणि सॉरी सरकार आणि अमोल एकमेकांशी बोलत असतात. तिथे बापूसुद्धा असतात, ते खूप खुश असतात. तेवढ्यात तिथे दिप्या येतो आणि दिप्या म्हणतो की काय मग, पण तुम्हाला दीदीने बोलवलं नाही, तुम्ही आला कसं? सरकार म्हणतात की अरे मला आप्पीनं तर बोलवलं आहे. त्यावर दिप्या म्हणतो पण दीदी म्हणते की मी बोलवलं नाही. त्यानंतर सरकार म्हणतात की अरे मला मोनाचा फोन आला होता की आत्ताच्या आत्ता ताबडतोब या म्हणून. त्यावर दिप्या म्हणतो काय, मोनाचा फोन आला होता? सरकार म्हणतात की हो, मोनाचा यशाला फोन आला होता म्हणून तर आम्ही इथे आलो, नाही तर आम्ही कशाला इथे येतोय. म्हणून दिप्या म्हणतो की आता ही मोना कामातनं गेली म्हणून पाय आपटत जातो. इकडे कदम, स्वप्नील, रुपाली, अर्जुन उभे असतात. अर्जुन कदम, रुपाली स्वप्नीलला समजवण्याचा प्रयत्न करत असतो. तेवढ्यात आप्पीसुद्धा तिथेच येते आणि म्हणते की स्वप्नील आप्पीला बोलत असतो की आप्पे तू त्यांना बोलवायला नको होतंस. त्यावर आप्पी म्हणते की मी बोलवलेलं नाही आहे. त्यावर दिप्या म्हणतो की माहिती आहे. दिप्या म्हणतो की दीदीने नाही बोलवलं, हे सगळं मोनाचं काम आहे, मोनाने बोलवलं आहे. यावर स्वप्नील चिडतो आणि म्हणतो की काय दिप्या, तुझं स्वतःच्या बायकोवर लक्ष नाही आहे. आधी तर खूप मोठ्या तोंडाने म्हणायचास की रुपालीताई अशा करतात, रुपालीताई तशा करतात, आता तुझी स्वतःची बायको घर तोडायचा प्रयत्न करते, यावर तुझं काही बोलणं नाही आहे का? रुपाली खूप खुश होते कारण तिचं ह्या सगळ्यात नाव येत नाही. दिप्या म्हणतो की मी तिला काय करायचं ते माझ्यावर सोडा, मी तिला चांगलाच जाब विचारतो, पण ह्यात दीदीची काही चूक नाही, तिला काही बोलू नका. असं म्हणून आप्पीसुद्धा विचार करते की मोनानी का बरं फोन केला असेल. दिप्या तिथून निघून जातो आणि मोनाला भेटायला निघून जातो. इथेच आप्पी आमची कलेक्टरचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank.